शुभ सकाळ सर्वांना. सुंदर अशी गावाकडची सकाळ पाहू शकता. सुंदर असा सूर्य डोंगरातून डोकावत आहे आणि सुंदर असं सकाळीचं व्ह्यू आहे गावाकडचं. सुंदर अशी कौलांची घरं आहेत, काही जणांचे बंगले आहेत, वेगवेगळ्या टाईपचे वेगवेगळी घरं आणि सुंदर असं आमचं गाव डोंगरावरती वसलेलं आहे. खूप ॲट्रॅक्टिव्ह असं विलेज आहे आमचं. सुंदर अशी झाडी, सुंदर असं खूपच मस्त आहे. सो सकाळ सकाळी पाणी तापायला ठेवलं होतं चुलीवरती, आंघोळ करायची होती. तर काय झालं, डुगू वरती गेला होता माझ्या सासऱ्यांसोबत आणि त्याला यायचं होतं खालती. सो त्याला स्वतःहून येता येत नाही, त्याला घ्यायला आणि खाली आणायला कोणीतरी जावं लागतं. सो मी गेले आणि त्याला पप्पांकडून घेतलं, सासऱ्यांकडून, आणि मी त्याला खाली घेऊन आले.
ये चल. हा, ये चल, ये. ये चल.
आणि वौसाला जायचं होतं, त्याच्यामुळे त्याची घाई चालली होती की सगळे जे असतं ओसण्यासाठी जे जे लागतं, जसं की शेंगदाणे, बोरं, त्याच्यानंतर गाजर, ऊस, हरभरा वगैरे वगैरे जे पण लागतं, वाटाणा वगैरे, ते सगळं जे साहित्य लागतं ते एकत्र करावं लागतं सगळं निवडून. सो मी ते करत होते. ते बसून बसून गव्हाच्या लोंब्या वगैरे हे सगळं सामान जे मटेरियल होतं ते मम्मीने माझ्या दिलं होतं मला. सो मी सगळं बसून ते एकत्र केलं आणि सगळी त्याची तयारी झाली. सो मला तर वौसायला जायचं होतं, त्यामुळं तयारीला लागले. पटकन केस विंचरायला घेतले, आणि सुंदर अशी हेअरस्टाईल केली मस्त अशी. आणि लगेच म्हटलं मेकअप करायला घेऊ. मॉइश्चरायझर लावलं आणि पूर्ण फेसला मॉइश्चरायझर लावलं. त्याच्यानंतर फाउंडेशन लावून घेतलं, कारण मी गावाला असल्यामुळे जास्ती मेकअपचं सामान काही घेऊन जात नाही. फाउंडेशन लावून घेतलं, त्यानंतर हायलाईट केलं. हायलाईट केल्यानंतर आय शॅडोचं मी जे आपले आय शॅडो होते ते हातानेच केले, कारण ब्रश वगैरे मी सगळे पुण्यालाच विसरले होते, त्यामुळे मी हातानेच आय शॅडो लावले होते. आणि सुंदर अशी नथ वेअर केली होती आणि खूप सुंदर असा लुक दिसत होता.
असा लुक रेडी झालेला आहे. नथ घातली, कुंकू लावलं मस्तपैकी आणि सुंदर असा लुक माझा तयार झालेला आहे.
आणखी लिपस्टिक आणि टिकली बाकी होती, सो ते मी दाखवेनच तुम्हाला.
सो आता फक्त साडी वेअर करायची आणि टिकली बाकी आहे.
सुंदर असा लुक मी तयार झाले होते. पाहू शकता सुंदर अशी मी दिसत होते. ही साडी जी आहे हिची खासियत की ही माझ्या सासूच्या लग्नातली साडी आहे, सासूचा शालू आहे आणि इतका अप्रतिम मला दिसत होता. हे आमच्या गावातील विठ्ठल रखुमाईचं मंदिर, सुंदर असं मंदिर आहे आणि खूपच ॲट्रॅक्टिव्ह आणि खूपच अप्रतिम मंदिर आहे, जिथे की शंकराची सुंदर अशी पिंड आहे, त्यावरती हळूहळू वरतून पाणी टपकत आहे आणि सुंदर असं विठ्ठल रखुमाईंचं एकदम सुंदर अशी मूर्ती आहे. तर विठ्ठल रखुमाईला वौसा टाकला, खूपच सुंदर होता. आणि ह्या ज्या होत्या त्या माझ्या नणंदबाई होत्या, अर्चनाताई. सो आम्ही दोघींनीच वौसा टाकला देवाला मस्तपैकी. त्यांना असं वाटत होतं की जी आहे ती फोटो काढते, पण ती व्हिडिओ काढते. त्यांना म्हटलं ताई ते व्हिडिओ काढते, ते बोलल्या ठीक आहे. मग दोघींनी पण विठ्ठल रखुमाईला वौसा केला.
आणि त्याच मंदिराच्या समोर एक सुंदर असं तुळशीचं वृंदावन आहे, तिलाही मी ओवसा टाकला. आमच्या गावामध्ये जेवढी पण मंदिरं असतील त्या प्रत्येक मंदिरासमोर एक खासियत आहे की ही तुळशीचं वृंदावन प्रत्येक मंदिरासमोर आहे. ही आमच्या गावाची एक सुंदर अशी खासियत आहे. मला सांगावीशी वाटते की खूपच भारी वाटतं. त्या मंदिरामध्ये जायच्या अगोदर तुळशीच्या वृंदावनाचं दर्शन होतं, तिथून पुढे मग आतमध्ये देवाचं दर्शन होतं. खूपच असं म्हणजे फिलिंग खूपच मस्त वाटते. त्यानंतर घरी गेले, भूक लागली होती खूप. पटकन पीठ मळलं आणि शेंगाच्या पोळ्या करायच्या होत्या, म्हणजे जसं की तीळ आणि शेंगदाणे मिक्स पोळ्या करायच्या होत्या संक्रांती स्पेशल. सो मी शेंगदाणे भाजून घेतले, त्याची साल वगैरे काढून घेतली. तीळ हलकेसे तीळ भाजून घेतले. तीळ भाजल्यानंतर शेंगदाणे एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकले आणि त्यामध्ये थोडासा गूळ टाकला आणि ते मी मिक्सरला फिरवून बारीक करून घेतलं. आणि त्याचबरोबर तिळाचं पण सेम केलं. तीळ घेतलं मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि त्यात गूळ टाकला आणि ते पण फिरवून घेतलं आणि ते दोन्ही मिक्स केलं आणि त्याचे सुंदर असं पीठ मळलेलं होतं, त्यामध्ये पुरणाच्या पोळीसारखं सारण भरायचं मस्तपैकी आणि मस्त अशा पोळ्या करायच्या. त्यामध्ये थोडंसं पीठ टाकलं ना की पोळी फुटत नाही, पुरणाची असो वा कशाचीही पोळी असो ती फुटत नाही. त्यामुळं हलकंसं पीठ टाकल्यानंतर ना ती चांगली येते. सुंदर अशा पोळ्या लाटल्या मी, पाहू शकता. कमेंट करा नक्की मला पोळ्या जमतात की नाही. सो सुंदर अशा पोळ्या मी केल्या होत्या आणि एकदम असं खुसखुशीत झाल्या होत्या, एकदम अशा कडक आणि एकदम चविष्ट अशा झाल्या होत्या. आमच्या घरी जास्ती गोड कोणी खात नाही, त्यामुळे कमी गोड केल्या होत्या. आणि ह्या पाहू शकता किती गोल आणि किती मस्त दिसती ही ती. आणि तुपामध्ये मी मस्त अशी तिला भाजून घेतली होती आणि खूपच असं म्हणजे खूपच भारी. तुम्हाला जर खायची असेल तर रेसिपी नक्की ट्राय करा, खूपच सुंदर आणि खूप सोपी आहे. त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर किंवा जायफळ खिसून टाकू शकता तुम्ही. सो खूप मस्त अशी पोळी झाली होती आणि एकदम अशी चविष्ट. ते पाहू शकता वरतून तूप लावलं होतं मी. आपण असंही खाऊ शकतो तूप लावून किंवा भाजतानाही खाऊ शकतो. Thank you, bye bye.